नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या घरातील लाईट बिल हे कसे पाहायचे, आपल्याला किती बिल आलेले आहे, आपले बिल हे कुठे पाहता येणार आहे, हे आपल्याला कसे डाउनलोड करायचे आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये महावितरण असे सर्च करायचे आहे आणि यामध्ये पहिलीच वेबसाईट आहे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन, या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा नवीन पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला खाली थोडे स्क्रोल करायचे आहे. यामध्ये असा ऑप्शन येईल, याला आपल्याला क्लोज करून खाली आपल्याला या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन दाखवतील. यामध्ये क्विक बिल पेमेंट, यामध्ये कंझ्युमर नंबर विचारेल, तर आपल्याला या ठिकाणी आपला कंझ्युमर नंबर टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपला कंझ्युमर नंबर टाकून I agree या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करून पे नाव या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये आपली माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला डाव्या साईडला भरपूर असे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला वीज देयक अवलोकन भरणा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक असा नवीन पेज ओपन होणार आहे. यामध्ये वीज देयक अवलोकन भरण्याचा हा ऑप्शन ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला ग्राहकचा प्रकार जो काय आहे तो एल टी कन्झ्युमर दाखवणार आहे आणि खाली आपल्याला ग्राहकचा बारा अंकी क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हा ग्राहक क्रमांक टाकून खाली आपल्याला हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला माहिती नोंद करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत असा नवीन पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला ग्राहक क्रमांक दाखवणार आहे. त्यानंतर आपला बी यू क्रमांक, आपल्याला पावतीचा महिना यामध्ये दाखवणार आहे. त्यानंतर आपला पावतीप्रमाणे आपले युनिटसुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे आणि आपल्याला चाली महिन्याचे बिल किती आलेले आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर ह्या बिलाची शेवटची तारीख भरायची किती ते सुद्धा दाखवणार आहे आणि आपल्याला हे बिल आपल्याला डाउनलोड करायचे असेल तर आपल्याला यामध्ये व्ह्यू बिल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या पेजला ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपले बिल हे आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता हे आपले बिल आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. यामध्ये आपल्याला आपले नाव, त्यामध्ये आपला कंझ्युमर नंबर, यामध्ये आपल्याला देय दिनांक म्हणजे आपल्याला हे वीज बिल किती मिळाले, याचे वीज बिलाची रक्कम किती आहे, आपल्याला चाली महिन्याचे युनिट किती आहे, संपूर्ण आपल्याला या बिलावरती माहिती दाखवणार आहे. त्यानंतर वरती आपल्याला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, मुद्रणयोग्य आवृत्ती पहा. तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला परत या उजव्या साईडला प्रिंट आणि डाउनलोड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला यामध्ये ही save as P D F ही पी डी एफ आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. तर ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपल्याला पी डी एफच्या या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ही पी डी एफ आपल्या मोबाईलमध्ये ही सेव्ह होणार आहे. तर यामध्ये आपण त्याला महावितरण आपली जी काही पी डी एफ आहे तिला असं आपल्याला नाव देऊन यामध्ये आपल्याला सेव्ह करायची आहे. तर ही पी डी एफ आपल्या मोबाईलमध्ये आता डाउनलोड करण्यात आलेली आहे. तर हे पी डी एफ आपण ओपन करून हे अशा प्रकारे हे जे काही आपले लाईटचे बिल आहे हे आपण यामध्ये डाउनलोड करू शकतो आणि याची सर्व संपूर्ण माहिती या बिलावरची आपण यामध्ये पाहू शकतो. तर हे बिल कसे डाउनलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.